नमस्कार मित्रांनो, मी Umesh Sanas. महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक येऊ घातलेली आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या तारखा या हरियाणा विधानसभेच्या तारखांबरोबर जाहीर होतील असं वाटलं होतं, पण महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक काहीशी लांबलेली आहे. लोकसभेचे निकाल हातात आलेले आहेत आणि अनेकांना अचंबा झालेला आहे. महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या एकूण 31 जागांवर यश मिळालं, तर भाजप प्रणित आघाडीला एकूण 17 लोकसभेच्या जागा मिळाल्या. या पार्श्वभूमीवर येणाऱ्या विधानसभेत महाराष्ट्रात काय होईल याची उत्सुकता सगळ्यांना. महाराष्ट्र हे आधुनिक राज्य आहे, महाराष्ट्र हे प्रागतिक विचारांचं राज्य आहे आणि महाराष्ट्र हे देशाची आर्थिक राजधानी मुंबई सांभाळणारं राज्य. त्यामुळं महाराष्ट्रावर आपली सत्ता असली पाहिजे असं प्रत्येक राजकीय पक्षाला वाटतं आणि त्या दृष्टीनं प्रत्येक राजकीय पक्ष हा सातत्यानं प्रयत्न करीत असतो. महाराष्ट्राचं राजकारण हे त्या अर्थानं सगळ्या भारताचं लक्ष वेधून घेणारं ठरतं आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेला काय होणार आहे याची उत्सुकता भारतातल्या इतर राज्यांना आहे. महाराष्ट्राचा पॅटर्न वेगळा आहे, महाराष्ट्रातली माणसं वेगळी आहेत आणि महाराष्ट्राची माती हीही इतरांपेक्षा वेगळी आहे. आम्ही मराठी माणसं असं अभिमानानं सांगतो की भारतातल्या इतर राज्यांना केवळ भूगोल आहे, महाराष्ट्र हे भारतातलं एकमेव राज्य असं आहे की ज्या राज्याला इतिहास आहे आणि भूगोलही आहे. आमचा इतिहास वेगळा आहे, आमचा भूगोलही वेगळा आहे आणि म्हणून येणाऱ्या विधानसभेकडं केवळ महाराष्ट्राचंच नाही तर अखंड भारताचं लक्ष लागून राहिलेलं आहे की महाराष्ट्रात येणाऱ्या विधानसभेला नेमकं काय होणार आहे. लोकसभेच्या वेळी लोकांना जशी उत्सुकता होते तशीच विधानसभेला नेमकं काय होईल ही देखील उत्सुकता आहे. महाराष्ट्रामध्ये शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि अखिल भारतीय काँग्रेस पक्ष हे महाविकास आघाडीच्या संघटनेखाली, महाविकास आघाडी या बॅनरखाली एकत्र निवडणुका लढणार आहेत हे आता निश्चित झालेलं आहे. एका बाजूला महाविकास आघाडी आहे आणि दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पक्षासोबत आलेले एकनाथ शिंदे आणि त्यांची शिवसेना आणि अजित पवार आणि त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अशी महायुती आहे. या महायुतीविरुद्ध महाविकास आघाडी असा संघर्ष नक्की रंगणार आहे. हा संघर्ष अतिशय कडवा असणार आहे. 21व्या शतकातली सगळ्यात रंगतदार निवडणूक जी आहे ती यावेळी आपल्याला राज्यात पाहायला मिळणार आहे. प्राथमिक अंदाज असा आहे, लोकांमधला प्रक्षोभ असं सांगतोय की या निवडणुकीत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या तीनही पक्षांना मिळून किमान 180 ते कमाल 200 पर्यंत विधानसभेच्या जागा मिळतील आणि भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे जे मित्रपक्ष आहेत त्यांना 100 ते 120च्या दरम्यान जागा मिळण्याची शक्यता आहे.
भारतीय जनता पक्षानं स्वतःचा अंतर्गत सर्वे निवडणुकीसाठीचा केलेला आहे आणि या सर्वेमध्ये भारतीय जनता पक्षाला जास्तीत जास्त 50 ते 60 जागा येतील असा हा सर्वे सांगतोय. आणि या सर्वेचा अंदाज केल्यामुळं, या सर्वेचा अंदाज आल्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वानं महाराष्ट्रातल्या निवडणुका जाहीर करण्याची घाई केलेली नाही. तथापि कोणत्याही क्षणी महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका जाहीर कराव्या लागतील ही गोष्टही आता निश्चित झालेली आहे. जर विधानसभेची निवडणूक होणार आहे आणि महाराष्ट्राचं नेतृत्व आपल्याच ताब्यात असावं असं प्रत्येक राजकीय पक्षाला वाटतंय, तर केवळ राजकीय पक्षांची मतं विचारात घेऊन उपयोग नाही. सर्वसामान्य नागरिक, सर्वसामान्य महिला, या राज्यातला तरुण, या राज्यातला कष्टकरी, या राज्यातला कामगार यांना काय पाहिजे आहे, यांना कोणाचं सरकार हवं आहे आणि यांच्या येणाऱ्या शासनाकडून अपेक्षा काय आहेत याचाही विचार होणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारनं आणली. ही लाडकी बहीण योजना मीच आणली असं सांगण्यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जे आहेत ते जातीनं प्रयत्न करतायत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असं या योजनेचं नाव आहे असं एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेतर्फे सांगितलं जात आहे. अजितदादांची लाडकी बहीण योजना आहे असं त्यांच्या पक्षातर्फे प्रचार केला जातोय आणि देवाभाऊंनी लाडकी बहीण योजना आणली अशा पद्धतीनं भारतीय जनता पक्ष जे आहे ते स्वतःचं कॅनव्हासिंग करतं. राज्याची आर्थिक परिस्थिती बिकट असताना, राज्यावर कर्जाचा मोठा बोजा असताना लाडकी बहीण योजना आणून आर्थिक दृष्टीनं दुर्बल महिलांना जे आहे ते दरमहा 1,500 रुपये देण्याचं, 1,500 रुपये देण्याचं पॅकेजिंग जे आहे ते या महायुती सरकारने केलेलं आहे. 2 महिन्यात आम्ही पैसे दिलेले आहेत, पुढच्या आणखी महिना 2 महिन्याचे पैसे महिलांच्या खात्यात जमा होतील आणि असे पैसे महिलांना दिल्यानंतर, अशा पद्धतीने महिलांना मदत केल्यानंतर विधानसभेला आपल्याला भरघोस यश मिळेल असं भाजप प्रणित या आघाडीला वाटतंय. खरं पाहिलं तर कष्टकरी काम करणारा एखादा पती असू देत, नाहीतर एखाद्या मोठ्या बँकेतला ऑफिसर असू देत, प्रत्येक कुटुंबामध्ये महिन्याला पगार झाल्यानंतर काहीतरी ठराविक उत्पन्न मिळाल्यानंतर आपल्या पत्नीच्या हातात जे ते देणारे जे आहेत ते पती जे आहेत ते सगळ्याच कुटुंब व्यवस्थेत आहेत. महिन्याचा 10,000चा पगार पत्नीच्या हातात द्या, नाहीतर 1 लाखाचा पगार पत्नीच्या हातात द्या. ज्या दिवशी सकाळी नवरा पत्नीच्या हातात पगार देतो त्या दिवशी संध्याकाळी सुद्धा त्याच्या आवडीची भाजी जी आहे ती बायको करेलच याची खात्री नाही, असं वातावरण आजूबाजूला आहे. आणि आम्ही 1,500-1,500 रुपये दिले की सगळ्या महिला आम्हाला मतं देतील अशा भ्रमात आणि संभ्रमात कोणी असेल तर त्या संभ्रमामध्ये त्यांनी राहू नये अशी परिस्थिती आहे.
सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की सगळ्यात मोठ्या महागाईला जर कोणाला तोंड द्यावं लागत असेल तर आमच्या भगिनींना द्यायला लागतंय, आमच्या महिलांना द्यायला लागतंय. महिला मोठ्या प्रमाणामध्ये महागाईशी सामना करीत जीवनाचा संघर्ष करतायत. गेली 8-10 वर्ष महिलांचा हा संघर्ष अतिशय कडवा बनलेला आहे. 60-70 रुपयाकडे असणारं पेट्रोल आणि डिझेल जे आहे ते 100 पार करून पुढे गेलेलं आहे. पेट्रोल आणि डिझेलचे दर वाढले की दळणवळण महागतं, प्रवास महागतो आणि अन्नधान्यांचे आणि भाजीपाल्याचे दर जे ते आपोआप जे ते वाढतात. हे सगळे दर एका बाजूला वाढलेले आहेत. काँग्रेसच्या कालखंडामध्ये 400 रुपयाला मिळणारा गॅस सिलेंडर जो आहे तो 1100 रुपयाच्या पुढे जाऊ लागलेला आहे. या महागाईकडे दुर्लक्ष करून आपण 1500 रुपये महिलांना दिलेत महिन्याला, म्हणून ह्या महिला आपल्याला मतं देतील असा आशावाद जर अजितदादा पवार, एकनाथजी शिंदे आणि देवेंद्र फडणवीस स्वतःच्या मनाशी बाळगत असतील तर ते संभ्रमावस्थेमध्ये आहेत किंबहुना मूर्खांच्या नंदनवनात वावरतायत असं म्हणणं क्रमप्राप्त आहे. महाराष्ट्रातल्या महिला या अशा पद्धतीनं कोणाला मतं देतील अशी शक्यता आज दिसत नाही. दुसरी गोष्ट, जर महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहीण योजनेनंतर भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्षांची बाजू अतिशय कणखर बनलेली होती, ताकदवान बनलेली होती, तर हरियाणामध्ये निवडणुका जाहीर झाल्यानंतर त्याच वेळी महाराष्ट्रातल्या निवडणुका भारतीय जनता पक्षानं निवडणूक आयोगाच्या माध्यमातून का नाही जाहीर केल्या, या प्रश्नाचं उत्तरही आपल्याला स्पष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला आपली पिछेहाट होणार याची भीती वाटते. गेल्या 2.5 वर्षामध्ये अनेक ठिकाणच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मुदती संपल्या. पंचायत समिती आहेत त्या आहेत, जिल्हा परिषद आहेत, मुंबई महापालिकेसारखी महापालिका आहे, त्या सगळ्या ठिकाणी प्रशासक नेमले गेलेले आहेत आणि त्या ठिकाणचा कारभार जो आहे तो भारतीय जनता पक्ष प्रणित आघाडीनं पुढे चालू ठेवलेला आहे. परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचं धाडस जे आहे ते भारतीय जनता पक्ष आज अखेर दाखवू शकलेला नाही. या सगळ्या गोष्टीला सामोरं जात असताना महाविकास आघाडी किती एकसंघपणानं लढणार आहे याच्यावर त्याचं यश अवलंबून आहे. उद्धव ठाकरे यांचंच नाव मुख्यमंत्री म्हणून जाहीर करा, मुख्यमंत्री पदाचा चेहराच उद्धव ठाकरेंना बनवा असा आग्रह संजय राऊतांनी केला. त्याच्याकडे काँग्रेसनं दुर्लक्ष केलं, त्याच्याकडे शरद पवारांनी दुर्लक्ष केलं. ज्या पक्षाच्या सर्वाधिक जागा निवडून येतील त्या पक्षाचा मुख्यमंत्री करता येईल अशी या दोन पक्षांची जी आहे ती समजूत आहे, असं या दोन पक्षाचं मत आहे. अशा वेळी एकसंघपणानं एकत्रितपणानं लढणं महाविकास आघाडीला किती शक्य होत आहे त्याच्यावर महाविकास आघाडीचं यश अवलंबून आहे. सांगलीची लोकसभेची निवडणूक झाली, चंद्रहार पाटील नावाच्या एका महाराष्ट्र केसरी असलेल्या पैलवानाला जे आहे ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी तिकीट दिलं. त्यांच्या विरुद्ध बंडखोरी करून काँग्रेसचे विशाल पाटील उभे राहिले आणि विशाल पाटील भरघोस मताने निवडून आले. चंद्रहार पाटलांना अत्यल्प मतं मिळाली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आपल्याशी केलेली ही गद्दारी वाटली, त्यांना आपली केलेली फसवणूक वाटली आणि पुन्हा विशाल पाटलांनी काँग्रेसला पाठिंबा दिलेला आहे. असा प्रकार विधानसभेला आपल्या बाबतीत घडू नये यासाठी उद्धव ठाकरे हे प्रयत्नशील राहतीलच राहतील, परंतु काहीसं सामंजस्य जे आहे ते महाविकास आघाडीमध्ये दाखवलं जाणं गरजेचं आहे. हे जर सामंजस्य महाविकास आघाडीनं दाखवलं नाही तर महाविकास आघाडीला अपेक्षित यश मिळणार नाही, किंबहुना महाविकास आघाडीला मोठ्या पराभवालाही सामोरं जावं लागेल. शरद पवारांचा पक्ष पळवला गेला, उद्धव ठाकरेंचा पक्ष पळवला गेला. शरद पवारांच्या पक्षाची स्थापना शरद पवारांनी केली होती आणि उद्धव ठाकरेंच्या पक्षाची स्थापना त्यांच्या वडिलांनी केलेली होती. असं असताना 13 इस्मांना हे पक्ष दिले गेले. त्यामुळं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांमध्ये वावरताना आणि फिरताना जी सहानुभूती शरद पवारांबद्दल, जी सहानुभूती उद्धव ठाकरे यांच्याबद्दल सर्वसामान्य माणसांना होती, त्यापेक्षा अधिक सहानुभूती जी आहे ती या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांना वाटल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचं प्रत्यंतर जे आहे ते मतपेटीतून आल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट नक्की आहे. शरद पवारांनी लोकसभेच्या निवडणुकीला अतिशय चाणाक्षपणानं पश्चिम महाराष्ट्रामध्ये उमेदवार दिले. भाजपमधले अनेक लोक शरद पवार जे आहेत ते आपल्या पक्षात आणायला उत्सुक आहेत आणि तेही लोक शरद पवारांकडे आता अपरिहार्यता म्हणा किंवा शरद पवार यांची चाणक्य नीती म्हणा त्यामुळे यायला तयार आहेत. मुळात भारतीय जनता पक्षाचे 105 आमदार आणि भारतीय जनता पक्षाचं विस्तृत असलेलं महाराष्ट्रातलं स्वरूप आज दिसत असलं तरी भारतीय जनता पक्षामध्ये अनेक नेते जे आहेत ते स्वतःचे तंबू टाकून उभे आहेत, तंबू टाकून राहिलेले आहेत. हे नेते म्हणजे भारतीय जनता पक्षातले पाहुणे आहेत. वेगवेगळ्या घरांमधनं फिरून आलेले हे नेते भारतीय जनता पक्षामध्ये काहीतरी मिळेल म्हणून आले होते, तिथं थांबले होते आणि काही मिळावं यासाठी त्यांनी प्रयत्नही केले. हे सगळे पाहुणे जे आहेत ते आता आपल्याला इथं काही मिळणार नाही, इथं फारसं भविष्य नाही, इथं थांबणं धोकादायक आहे. या सगळ्या समजुतीमुळं हे पाहुणे जे आहेत ते स्वगृही जाण्याच्या दिशेनं वाटचाल करतायत. काही पाहुण्यांनी नवीन घरं शोधलेली आहेत, काही पाहुणे वेगळा मार्ग शोधायला तयार आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्षाकडं मागच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी असलेला फुगवटा जो आहे तो नक्की कमी झालेला दिसेल. एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांची नेमकी काय अवस्था होईल हे सांगता येत नाही, परंतु अजित पवार यांच्या अनेक दिग्गज मंत्र्यांना जे आहे ते पाडण्याचा शरद पवार विडा उचलतील असं दिसतंय. हसन मुश्रीफ यांच्या कागल विधानसभा मतदारसंघामध्ये समरजित राजे घाटगे हे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले सुद्धा. दिलीप वळसे पाटील, धनंजय मुंडे, आदिती तटकरे दस्तूर खुद्द अजित पवार ही सगळी माणसं जी आहेत ती शरद पवारांच्या रडारवर आहेत. लोकांनाही यांच्याबद्दल राग आहे. ज्या पद्धतीनं अजित पवार जे आहेत ते धर्मराव बाबा आत्राम यांच्या बाजूनं बोलत असताना धर्मराव बाबा आत्राम यांच्या मुलीनं वडिलांची साथ सोडली आणि वाईट केलं, जी स्वतःच्या वडिलांची झाली नाही ती जनतेची होणार नाही हे सांगतायत. अजितदादांना लक्षात येत नाहीये की आपण दुसऱ्याकडे एक बोट दाखवतो त्यावेळी स्वतःकडे चार बोटं होत आहेत. लोक हाच प्रश्न दादा तुम्हाला लोकसभेपासून विचारतायत की तुम्ही स्वतःच्या काकांचे झाला नाहीत, तुम्ही जनतेचे काय होणार? या प्रश्नाचं उत्तर अजित पवारांकडे नाही आणि त्यामुळं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अजित पवारांची एक जागा अपघातानं निवडून आली. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अजित पवारांची अवस्था यापेक्षा केविलवाणी आणि दयनीय होण्याची शक्यता आहे असे ग्राउंडवरचे रिपोर्ट सांगतायत. छगन भुजबळ यांना पाडण्यासाठी अनेक व्यक्ती, अनेक पक्ष आणि अनेक संघटना जी आहेत ते सक्रिय सुद्धा झालेले आहेत. अजितदादांच्या पक्षाची ही अवस्था आहे. एकनाथ शिंदे आणि त्यांचे सुरतेला गेलेले सहकारी, सुरतेवरनं गुवाहाटी गाठलेले सहकारी, गुवाहाटीवरनं गोव्यामध्ये येऊन राहिलेले सहकारी आणि तिथून मुंबईला आलेले सहकारी हे सुद्धा सर्वसामान्य माणसाच्या रडारवर आहेत. लोकसभेला यातलं कोणी लोकांना सापडलं नाही, लोकसभेला यातलं कोणी लोकांच्या तडाख्यात सापडलं नाही, त्यासाठी लोक विधानसभेच्या निवडणुकांची वाट पाहत आहेत. स्वतःचा पक्ष सोडून गेलेले, स्वतःचा पक्ष फोडलेले आणि स्वतःच्या पक्षाच्या विरुद्ध जाऊन वागलेले एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे स्वतः आणि यांच्या पक्षातले लोक यांच्याबद्दलचा लोकांचा राग जो आहे तो या निवडणुकांमधून व्यक्त होईल अशी परिस्थिती आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल बोललं पाहिजे. गेल्या 10 वर्षामध्ये म्हणजे केंद्रामध्ये मोदी साहेबांचं सरकार आल्यापासून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या हिताच्या विरोधी निर्णय घेतले गेले अशी शेतकऱ्यांची समजूत आहे आणि भावना आहे. महाराष्ट्रातला ऊसाचा प्रश्न आहे, साखर कारखानदारी आणि तीही महाराष्ट्रातली साखर कारखानदारी मोडीत निघावी अशा पद्धतीची धोरणं केंद्र सरकारनं आखली गेली अशी सर्वसामान्य ऊस उत्पादक शेतकऱ्याची भावना आहे. कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत येईल अशा प्रकारची धोरणं जी आहे ती आत्ताच्या महायुती सरकारकडून सुद्धा राबवली जात आहेत. ही समजूत शेतकऱ्यांच्या मनातून जाता जात नाहीये. भाजीपाल्याला दर नाही, अन्नधान्याला दर नाही, म्हणजे हळद आणि कापूस याच्या बाबतीत एक गोष्ट अनेक वर्षे होत होती, एका तोळ्याचा सोन्याचा जो भाव असायचा तोच भाव प्रति क्विंटल जो आहे तो हळदीला मिळायचा. पश्चिम महाराष्ट्रामध्ये हळदीचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होत होतं, कापसाचं उत्पादन विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात होत होतं आणि एका तोळ्याच्या सोन्याचा दर त्या त्या ठिकाणी 1 क्विंटल कापसाला किंवा 1 क्विंटल हळदीला मिळत असल्यामुळं शेतकऱ्यांचं जीवनमान जे आहे ते अधिक चांगलं होत होत होतं. आता ही परिस्थिती राहिलेली नाही. खतांच्या किमती प्रचंड वाढलेल्या आहेत. खतांच्या किमती एका बाजूला वाढवायच्या आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांना अनुकंपा तत्वावर दिल्यासारखी काही रकमा द्यायच्या, हे स्वाभिमानी बळीराजाच्या वारसांना नको आहे. बळीराजाचं आणि त्याच्या वारसांचं म्हणणं आहे की आमचं आम्ही कष्ट करू, आमची आम्ही मेहनत घेऊ, आमची आम्ही जीवनाची लढाई लढू, आमचं आम्ही घाम गाळू, आमचा आम्ही संघर्ष करू, आमच्या शेतीमालाला योग्य दर द्या, मिनिमम आम्हाला जो आहे तो शेतीमालाला दर द्या, आमचा जेवढा खर्च होता त्यापेक्षा अधिक दर जो आहे तो आम्हाला देण्याची हमी शासनानं घ्या. आणि महायुतीच्या सरकारच्या काळात आणि मोदी साहेबांच्या सरकारच्या काळात या गोष्टी घडलेल्या नाहीत. याचा फार मोठा त्रास जो आहे तो सर्वसामान्य शेतकऱ्याला झालेला आहे. या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाला द्यावं लागेल. महाराष्ट्रातले अनेक उद्योग गुजरातमध्ये गेलेत, गेलेले उद्योग महाराष्ट्रात परत आलेले नाहीत आणि महाराष्ट्रातली गुंतवणूक कमी झालेली आहे. महाराष्ट्रातले उद्योग गुजरातमध्ये जात असताना गेल्या 2.5 वर्षामध्ये एकनाथ शिंदे आणि त्यांचे सहकारी नुसते बघत बसलेले आहेत. हीही सर्वसामान्य माणसाची समजूत आहे. याही समजुतीला भारतीय जनता पक्षाला आणि त्यांच्या मित्रमंडळाला उत्तर द्यावं लागेल. स्त्रियांवरचे राज्यातले वाढते अत्याचार हा एक वेगळा विषय आहे. बदलापूरचं लहान मुलींवरील लैंगिक अत्याचाराचं प्रकरण झालं आणि लाडकी बहीण योजनेचा सगळा गेटअप, लाडकी बहीण योजनेचा सगळा जाहिरातीचा जो विस्तार होता, जाहिरातीमुळे झालेला सगळा जगमगाट होता, तो एका क्षणात नाहीसा झाला. महिलांनी जाहीरपणानं घोषणा दिली, महिलांनी जाहीरपणानं सांगितलं, ज्या महिलांना संधी मिळाली त्यांनी माध्यमांसमोर येऊन सांगितलं की आम्हाला कुठल्याही प्रकारचे 1,500 रुपये नकोत, आम्हाला अनुदान नको शासनाकडून, आमचं संरक्षण करा, आमच्या मुलींचं संरक्षण करा, आमच्या बहिणींचं संरक्षण करा. महाराष्ट्रातली स्त्री असुरक्षित आहे. स्त्रिया जर राज्यातल्या असुरक्षित आहेत आणि स्वतःची सुरक्षितता स्त्रियांना महत्त्वाची वाटत असताना त्यांना जर असुरक्षिततेची भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण होत असेल तर याचाही फटका जो आहे तो आत्ता सत्तेवर असणाऱ्या राज्य सरकारला बसणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणखी एक आहे की राज्यातली ढासळलेली कायदा आणि सुव्यवस्था. पुण्याचं हिट अँड रन प्रकरण वेदांत अग्रवाल ज्याच्यामध्ये सहभागी होता त्यामध्ये आरोपीला मदत करताना जे आहे ते राज्याचं गृह खातं दिसलं. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मुलाचं हिट अँड रन प्रकरण अलीकडेच नागपुरामध्ये घडलं. त्या प्रकरणात तर चंद्रशेखर बावनकुळेंच्या मुलाला त्याच्याविरुद्ध पुरावेच राहू नयेत म्हणून CCTVची फुटेज गायब करण्यापासून सगळ्या गोष्टी केल्या गेल्या आणि ह्या सगळ्या गोष्टी लोक अनुभवत आहेत. पुण्यासारख्या ठिकाणी कोयता गँगचा असलेला धुमाकूळ आणि सर्वसामान्य माणसाची झालेली दयनीय अवस्था, अशा परिस्थितीत राज्याचं गृह खातं काय करताय, आमचे गृहमंत्री काय करतायत, हा प्रश्न माणसांना पडतोय. या प्रश्नाचं उत्तर लोकांना हवं आहे. महाराष्ट्राचं गृह खातं एवढं अकार्यक्षमपणानं कधी काम करत नव्हतं. औषधं दिल्यानंतर आमचे आरोग्यमंत्री जे आहेत तो कोण हा हाफकिन माणूस आहे, या हाफकिनला परत ऑर्डर देऊ नका असं सांगतात. हाफकिन ही इन्स्टिट्यूट आहे याचंही भान नसलेले जर आरोग्यमंत्री राज्यामध्ये काम करत असतील तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती सत्ताधाऱ्यांना द्यावी लागतील. त्यांचं प्रगती पुस्तक जे आहे ते जनता तपासणार आहे पेपर आणि प्रगती पुस्तकावर मार्क देणार आहे. गेल्या 2.5 वर्षामध्ये महायुतीनं केलेला कारभार हा फारसा समाधानकारक नाही. राज ठाकरे यांनी राज्यातल्या 288 विधानसभेच्या निवडणुका स्वबळावर लढवायचं ठरवलेलं आहे. राज ठाकरे यांच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये वेगळ्या भूमिका असतात. कधी कोणाला बिनशर्त पाठिंबा देतात तर कधी कोणाच्यासाठी भाषणं करत फिरतात. अशा परिस्थितीमध्ये 288 जागा लढवायच्या तर किमान काही जागांवरचं तरी डिपॉझिट जे आहे ते राज ठाकरे यांच्या पक्षाला वाचवता आलं पाहिजे आणि किमान 2 अंकी जागा निवडून याव्यात एवढे तरी प्रयत्न त्यांच्याकडून झाले पाहिजेत. वंचित बहुजन आघाडीची अवस्था ही सुद्धा राज ठाकरे यांच्या पक्षासारखीच आहे. प्रकाश आंबेडकर यांनाही विधानसभेत स्वतःची एखादी जागा पाठवता आली पाहिजे आणि काही ठिकाणी तरी समाधानकारक मतं मिळवता आली पाहिजेत. ही मतं मिळवणं आणि स्वतःचं अस्तित्व दाखवणं या गोष्टी त्यांना कराव्या लागतील. बच्चू कडूंसारखे काही अपक्ष लोक आहेत, ते महाविकास आघाडीबरोबरही जाऊ शकतात आणि महायुतीबरोबरही जाऊ शकतात. अशा लोकांचं भविष्य जे आहे तेही लोक या निवडणुकीमध्ये ठरवणार आहेत. सर्वसामान्य युवकाला राजकीय नेते किती वाजता उठतात आणि किती वाजता काम करतात याच्याशी काही घेणं देणं नाही. तुम्ही आमच्यासाठी काय काम करता आहात, किती काम करता आहात आणि तुमच्याकडून रिझल्ट काय येणार आहे याची अपेक्षा महाराष्ट्रातला युवा वर्ग पाहतोय. महाराष्ट्रामध्ये पोलिसांची मेगा भरती होणार हे वारंवार सांगितलं गेलं, परंतु अशी मेगा भरती महाराष्ट्रामध्ये पोलिसांची आज तागायत झालेली नाही. अनेक पोलीस स्टेशनला कमीत कमी संख्येनं असलेले पोलीस जे आहेत ते काम करतायत. राज्यामध्ये वाढती बेरोजगारी आहे, शिक्षकांच्या जागा भरलेल्या नाहीत, शिक्षक सेवकांच्या जागा भरलेल्या नाहीत, वैद्यकीय क्षेत्रातल्या सगळ्या जागा भरलेल्या नाहीत आणि आता ह्या जागा भरून पगार द्यायचे म्हटलं तर लाडकी बहीण योजनेमुळे जे आहे ते राज्य शासनाच्या तिजोरीत पैसा नाही, अशी अत्यंत दयनीय अवस्था राज्य सरकारची झालेली आहे. त्यामुळे या निवडणुकीनंतर जे सरकार सत्तेवर येईल, ज्या सरकारच्या हातात सत्ता मिळेल त्या सरकारला लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी फार मोठी लढाई लढावी लागेल. आजच्या घटकेला, आजच्या तारखेला मात्र निवडणूक झाली तर महाविकास आघाडीचं पारडं जड आहे. जे सत्तेवर आहेत त्यांना लोकांच्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतील. त्यांनी काय काम केलेलं आहे त्या कामाचा प्रगती पुस्तक लोकांसमोर न्यावं लागेल आणि लोकांकडून समाधानकारक असे शेरे जे आहेत ते मिळवून घ्यावे लागतील. तशा प्रकारचं काम त्यांच्याकडून झालेलं नाहीये. लोक राजकारणामध्ये नैतिकता शोधतायत, रोज लोक राजकारणामध्ये प्रामाणिकपणा शोधतायत. सर्वसामान्य माणसाला राजकारणामध्ये सुद्धा नैतिक अधिष्ठानावर राजकारण करणारे राजकारणी पाहिजेत. स्वतःच्या स्वत्वापासून दूर जाणारे, स्वतःचाच पक्ष फोडणारे राजकारणी जे आहेत ते सर्वसामान्य माणसाला नको आहेत. या देशातल्या सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा विधानसभेच्या आमदारांच्या अपात्रतेच्या प्रकरणात गेल्या 2.5 वर्षात निर्णय दिलेला नाही. हा निर्णय न देणं म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेवर आणि त्यांच्या लोकांवर झालेला अन्याय आहे अशी इथल्या नागरिकांची आणि मतदारांची समजूत आहे. या सगळ्या गोष्टीचा मोठा फायदा जो आहे तो नक्की महाविकास आघाडीला होईल. महाविकास आघाडीसमोर आव्हान आहे ते खोट्या प्रचाराला तोंड देण्याचं. महाविकास आघाडीसमोर आव्हान आहे ते स्वतःची एकजूट कायम ठेवण्याचं, तिकीट वाटप योग्य पद्धतीने करण्याचं आणि आक्रमक प्रचार करण्याचं. परंतु हा आक्रमक प्रचार शरद पवार, काँग्रेसचे राहुल गांधी, काँग्रेसची विश्वजित कदमांसारखी आणि बंटी पाटलांसारखी एक दमदार टीम जी आहे ती अधिक चांगल्या पद्धतीने राज्यात काम करू शकेल अशी परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं भविष्य जे आहे ते इतर पक्षांपेक्षा अधिक चांगलं आहे हे लोकसभेच्या निमित्तानं आपल्याला जाणवलेलं आहे. राहुल गांधी ज्या पद्धतीनं विरोधी पक्षनेते म्हणून देशात काम करतायत त्याचाही फायदा जो आहे तो या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राला होणार आहे, महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीला होणार आहे. अशा वेळी नरेंद्र मोदी यांचं करिश्मॅटिक नेतृत्व, अमितभाई शहा यांचं आक्रमक नेतृत्व आणि देवेंद्र फडणवीस यांनी गेल्या 10 वर्षामध्ये केलेलं काम या सगळ्याचा कस लागणार आहे. लोक नेमक्या कोणाकडे जातील हे आज मितीला सांगणं कितीही कठीण असलं तरी भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांना ही निवडणुकीची परीक्षा ही अत्यंत अवघड आहे. पुन्हा शेवटी एका शब्दात सांगायचं झालं तर महाविकास आघाडी 180 ते 200 जागा जिंकतील अशी आजची परिस्थिती आहे आणि भाजप प्रणित महायुती ही 100 ते 120 जागांच्या आसपास जाऊन स्थिरावेल आणि राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल असं प्राथमिकरित्या वाटतं. असं वेगवेगळ्या सर्वेमध्ये आलेले अंदाज आणि सर्वसामान्य माणसांची मतं बघितल्यानंतर नक्की वाटतं. तथापि घोडा मैदान जवळ आहे, काय होईल हे सांगता येत नाही. काय होईल याची उत्सुकता आपल्या सगळ्यांना आहे, राज्यातल्या सर्वसामान्य माणसांना आहे. ही उत्सुकता आपण सगळी मनात ठेवूया आणि येणाऱ्या विधानसभेला प्रामाणिक उमेदवारांना, प्रामाणिक पक्षाला आणि प्रामाणिक लोकांना राजकारणात टिकवण्यासाठी प्रयत्न करण्याचा एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आपण निश्चय करूया, एवढं सांगतो आणि इथं थांबतो. जय भवानी, जय शिवाजी.